बच्चूभाऊ कडूंनी सरकारला अल्टिमेटम दिलेला आहे, शेतकऱ्यांची 2 ऑक्टोबर पर्यंत कर्जमाफी करा अन्यथा ते शेतकऱ्यांच्या रोषाला सामोरे जा. सरकार कर्जमाफी करेल का?
1 लाखाच्या आत कर्ज असलेल्याचा बोजा 3 लाख रुपयापर्यंत झाला, कारण या सरकारच्या लबाड बोलण्यामुळे.
या सरकारला जर शेतकरी वाचवायचा असेल आणि शेतकरी जर जिवंत ठेवायचा असेल तर कर्जमाफी अत्यंत आवश्यक आहे.
नमस्कार मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनल मध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आता कर्जमाफीची लढाई अंतिम टप्प्यात आली असंही म्हणायला काय हरकत नाही, कारण की बच्चूभाऊ कडू असतील, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी साहेब असतील, हे सुद्धा कर्जमाफी संदर्भामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सरकारशी लढताना दिसत आहेत. याचबरोबर सध्या आपण जर पाहायला गेलं तर बच्चूभाऊ कडूंनी जे काही आंदोलन केली, उपोषण केली, आता शेवटचा अल्टिमेटम बच्चूभाऊ कडू यांनी दिलेला आहे, 2 ऑक्टोबर पर्यंत कर्जमाफी करा किंवा शेतकऱ्यांच्या रोषाला सामोरे जा, अशा पद्धतीचा अल्टिमेटम दिलेला आहे. आता सरकारची भूमिका काय असणार आहे, याचबरोबर कर्जमाफीचं नवीन अपडेट काय आहे, या संदर्भात सगळी माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि तुम्ही जर शेतकरी असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हे तुम्ही शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला शेतकरी असल्याची जाण कळेल. यामुळे आता आपण काही आपल्यासोबत काही प्रमुख पाहुणे आहेत. आता आपल्यासोबत सर्वप्रथम स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे वसमत तालुक्याचे तालुका उपाध्यक्ष माधवराव कदम आहेत आणि दुसरे आपले प्रमुख पाहुणे तालुका युवा अध्यक्ष ज्ञानेश्वर प्रल्हादराव कदम आहेत. यांच्याकडे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे युवा अध्यक्ष हे पद आहे. आता सर्वप्रथम आपण माधवराव कदम यांचं आपल्या चॅनलवरती स्वागत करूया. सर, तुम्हाला माझा पहिला प्रश्न असा आहे की कर्जमाफीसाठी विरोधी पक्ष काय आक्रमक झालेला दिसत नाही, कारण की आता विरोधी पक्षाचं कामच आहे की जे सरकार काम करत नाही ते काम विरोधी पक्षाने सरकारकडून करून घ्यावं, हे सरकारचं, हे विरोधी पक्षाचं काम असतं. आता विरोधी पक्ष आक्रमक का दिसत नाही यावरून?
बरोबर आहे, विरोधी पक्ष कमजोर आहे महाराष्ट्रामध्ये. विरोधी पक्ष ज्या देवेंद्र फडणवीसने ठेवलेला नाही असं म्हणावं लागेल आपल्याला. कारण का कोणत्याही जरी कारणानं जरी म्हणलं, मशीन फॉल्ट म्हणा किंवा तुमचे लाडक्या बहिणीमुळे म्हणा, कशामुळे जरी म्हणलं तर विरोधी पक्ष निस्त नाबूद झालेला आहे. विरोधी पक्ष कमजोर झालेला आहे. विरोधी पक्ष उदाहरणात राहिलेलाच नाही असं म्हणायला हरकत नाही. आणि आता हे कर्जमाफीचा प्रश्न असा आहे, तर कर्जमाफी जर समजा आता फडणवीस सरकारनं जर याच्याला टाळाटाळ करण्याचा जर प्रयत्न केला तर शेतकरी एवढा त्रस्त होऊन गेलेला आहे की आम्ही आता काय करणार आहोत, सरकारचं नाक दाबल्याशिवाय आमचा आता विलाज नाही. आम्ही आता मुंबईला जाऊन का होईना, आम्हाला जसं जरांगे पाटलांना अल्टिमेटम दिलेला आहे की आम्हाला आरक्षणाचा लढा पाहिजेच. आता आमचा त्याला पाठिंबा आहे आणि आमचं आम्हाला बी अखेरीच्याला आम्हाला तेच करावं लागेल. आम्हाला सगळे लोकांना, आमच्या सगळ्या लोकांना जनजागृती करून आम्हाला हे आंदोलन उभं करून आम्हाला सरकारचं नाक दाबून ही कर्जमाफी करून घ्यावं लागणार आहे. शेतकरी एवढा अडचणीत आलेला आहे, मोडकळीस आलेला आहे. शेतकरी रोज आत्महत्या करीत आहेत. याकरता या सरकारला जर शेतकरी वाचवायचा असेल आणि शेतकरी जर जिवंत ठेवायचा असेल तर कर्जमाफी अत्यंत आवश्यक आहे. एक गोष्ट. आणि दुसरी गोष्ट कशी आहे, शेतकरी कर्ज माफी द्या म्हणून, कर्ज माफ करा म्हणून म्हणणारा शेतकरीच नाही हो, पण नाविलाज आहे शेतकऱ्याचा. सततची दुष्काळी, शेतीमालाला भाव नाही, या अडचणीमुळं सरकारला कळालं की बा खरोखर शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही आणि शेतामध्ये कवा अतिवृष्टीने चाललंय तर कवा दुष्काळीने चाललंय. तर सरकारनं घोषित काय केलं, घोषणा दिली की आम्ही, फडणवीस साहेबांना सांगितलं की आम्ही शेतकऱ्याचा सातबारा कोरा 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 करतो. हे इलेक्शन मध्ये हे किती वेळेस म्हणले, हजार वेळेस म्हणले. मग आता आज जर समजा हे टाळाटाळ जर करीत असतील तर आम्हाला सरकारचं नाक दाबल्याशिवाय आमची कर्जमाफी मिळणार नाही हे आम्हाला आता कळून चुकलंय. आता आम्ही जबरदस्त आंदोलन उभं करून आम्ही मुंबईला जाणार.
बरं, जसं की 2017ला मुख्यमंत्री उद्धव ठाकरे होते, त्यावेळेस महाविकास आघाडीचं सरकार होतं, बरोबर?
हो, बरोबर.
त्यावेळेस फटकन त्यांनी पहिलाच मंत्रिमंडळ बैठकीमध्ये कर्जमाफीचा निर्णय देऊन टाकला. तसं देवेंद्र फडणवीसांना असं का कळत नाही शेतकऱ्यांची कर्जमाफी किंवा तेवढं शेतकऱ्यांच्या विरोधातली भूमिका देवेंद्र फडणवीस का निभावत आहेत?
अहो, आज ते सरकार जे होतं महाविकास आघाडीचं सरकार, जसे बोलावे तसे चालावे. अहो, तसं त्या सरकारने केलेलं. सरकारनं उद्धव ठाकरेंनी सांगितलं होतं, मी जर सरकारमध्ये आलो तर मी शेतकऱ्याचा सातबारा कोरा करील. त्यानं कोरं केले बी. आणि लोकांचा उद्धव ठाकरेवर रोष नाही, उद्धव ठाकरेला जनतेचा विरोध नाही, पण या मशीन फॉल्टमुळे म्हणा, काही कोणत्याही लफड्यामुळे म्हणा, हे सरकार आलेलं आहे.
हो.
उद्धव ठाकरे सरकार एकदम चांगलं होतं. अहो, कोरोना काळामध्ये एवढं त्यानं शेतीमालाला चांगले भाव ठेवले, शेतकऱ्याची कर्जमाफी दिली, शेतकऱ्याला विमा दिला, शेतकऱ्याला दुष्काळीचं अनुदान वाटप केलं त्यानं. 2.5 वर्षाच्या काळामध्ये त्यानं एवढे कामं केले, त्याच्यावर शेतकऱ्याचा बिलकुल रोष नाही त्या सरकारवर.
बरं, आता सध्या मंत्रिमंडळामध्ये फेरबदल झालेला आहे.
हो.
कृषी मंत्री ज्यावेळेस याच्या अगोदरचे 2 दिवसापूर्वी बदलले, माणिकराव कोकाटे कृषी मंत्री होते.
हो, बरोबर.
ते वेळोवेळी शेतकऱ्यांच्या विरोधातली भूमिका बजावत होते, शेतकऱ्यांना हिनवत होते, काही ना काही वादग्रस्त बोलत होते. त्यामुळे आता मंत्रिमंडळामध्ये फेरबदल झालेला आहे. दत्ता भरणे कृषी मंत्री झालेले आहेत.
बरोबर.
तुमच्या जे काही तुमची मागणीच होती ना शेतकरी संघटनेची की माणिकराव कोकाटे यांना पदावरून काढून टाका, तुमच्या मागणीला यश आलेलं आहे.
हो ना. अहो, आता अहो, मला सांगा, शेतकरी याला विरोध करीन तर काय करतील? अहो, शेतकरीच्या शेतात जर केला तर या ढेकळाचे पंचनामे करू का म्हणणारा. शेतकऱ्याला काही जर झालं तर म्हणे काय तुमच्या लेकीबाळीचे लग्न करणार कर्ज माफ झाल्यावर. आता लेकीबाळीचे लग्न करणार नाही तर हे काय काय लेकी का कुठं सोडून देतील का बाबा? काय करतील हे? काय लेकीबाळीचे लग्न करतात की नाही? अहो, अशा अनेक समस्या आणि हे अनेक काही बोलू लागला. हे कृषी मंत्रीच्या लायकचाच माणूस नव्हता. आता जे भरणे मामा झालेत कृषी मंत्री, आम्ही याच्यापासून अशी अपेक्षा करतो की आमच्या शेतकऱ्याचं काहीतरी भलं करतील आणि भलं करावं, अशी आम्हाला त्याच्यापासून आशा आहे. बस, याच्यानंतर आम्हाला आता त्याचं आता नवीनच झाले ते आशा करू.
गॅरंटी तर कोणतीच नाही की हो, पण आशा करण्याचे प्रयत्न करू बुवा, आशा करू की आमचं काहीतरी भरणे मामा भलं भलं करतील असं ऐकण्यात आहे की भरणे कृषी मंत्री दत्ता भरणे जे आहेत का, हे चांगले माणूस आहेत म्हणून असं ऐकण्यामध्ये आहे.
बरं, सध्या जे विधानसभेमध्ये तुम्ही पाहताय, तुम्ही स्वतः शेतकरी म्हणून स्वतः तुम्ही आता आपण शेतामध्ये बसून मुलाखत घेतोय, तुम्ही स्वतः शेतकरी म्हणून जे विधानसभेमध्ये तुम्ही व्हिडिओ पाहता, कोणी रमी खेळाले, कोणी तोटा खायले, कोणी भांडणं बघितले असेल तुम्ही विधानसभेमध्ये.
हो, हो, हो.
आतापर्यंतच्या इतिहासामध्ये असं काही मंत्री या विधानसभेमध्ये भांडणं झालं नाही, एकमेकाला धक्काबुक्की, मारामारी एवढं इथपर्यंत आले. आता शेतकऱ्यांचे प्रश्न सोडून एवढं काय होतंय?
आता मोह वय पहा, 56 वर्ष चालू आहे. 56 वर्षाच्या काळामध्ये मी असं सरकार आणि असे हे माजलेले मंत्री लोक पहिलीच वेळेस पाहिलो मी. मराठी भाषेत आणि शुद्ध भाषेत जर मराठ्याच्या भाषेत सांगायचं म्हणलं तर हे माजून गेलेले लोक आहेत. मला सांगा, एखाद्या गोरगरीब वेटरला मारणं म्हणजे काय याच्यात लय बहादुरकी आहे का?
नाही.
हा, मला सांगा, हे एखाद्या वेटरला मारणं, शिवीगाळ करणं, धक्काबुक्की कोणाला करणं, दादागिरी करणं, हे मंत्र्याला सोपतंय का हो?
नाही.
मंत्र्याला सोपतंय? मंत्र्याचे असेच मंत्र्यांना काम करावं. हा, अहो यायचं म्हणजे कसं झालं यायचं आता काय म्हणत यायचे दिवस भरत आलेत असं म्हणावं लागेल आपल्याला. बरोबर आहे.
हो.
हे यायचं या सरकारचं, हे देवेंद्र फडणवीसचे बी या सरकारवर अंकुश नाही. यायचं का आहे या मंत्र्यावर, म्हणजे या मंत्र्यावर त्याचा अंकुश नाही म्हणा की काय यायचं यायचं हे ते यायला माहित, पण यायचं हे अति चाललेलं आहे.
बरं, सध्या कर्जमाफीवरून फक्त विरोध कुणाचा दिसतोय? अर्थमंत्री अजित पवारांचा, फडणवीसांचा. परंतु जे एकनाथ शिंदे साहेब आहेत कर्जमाफीसाठी थोडी तरी आपल्याला सकारात्मक दिसत आहेत, पण फडणवीस आणि अजित पवारांचा कर्जमाफीला एवढा शेतकऱ्यांचा एवढा का विरोध काय?
आता हे विरोध कसं आहे पहा, हे तर आम्ही तरी एक साधारण शेतकरी आहेत, याचा विरोध कशामुळे आहे अजित पवार साहेबाचा, हे आता खरं म्हणजे त्यालाच माहित. आता त्याच्यातलं तर आमच्यासारख्याला काही कळणार नाही. पण एक आहे की शेतकऱ्याची कर्जमाफी व्हायला पाहिजे आणि शेतकरी कर्जमाफीवर बसला नाही हो. शेतकऱ्याला कसं आहे, शेतकऱ्याच्या जर शेतीमालाला योग्य भाव म्हणण्यापेक्षा स्वामीनाथन आयोग जर लागू केला, शेतीमालाला जर खर्चावर आधारित भाव मिळू लागला, अहो आम्हीच या सरकारचं कर्ज फेडू हो.
हो.
एवढा शेतकरी हे नाही. आम्ही खूप रात्रंदिवस कष्ट करून खूप उत्पादन काढणारे शेतकरी आहेत. आमच्या जर शेतीमालाला भाव मिळाला तर आम्हाला हे कर्जमाफ वारंवार कर्जमाफ करा म्हणण्याची आम्हाला गरज नाही. अहो उद्धव ठाकरेच्या काळामध्ये सोयाबीन 7,000 8,000 विकू लागलं, कापसाचं काय पोझिशन होतं 12,000 10,000 कापूस विकू लागला. मला सांगा, आज कापसाचे पोझिशन बेकार झालं, सोयाबीन 4,000 विकलं आणि खताचे भाव दीडपटीनं वाढले. ही कुठून लाच सहन करायची आणि कुठून करणार शेतकरी, कुठून आणणार, काय करणार शेतकरी, याचा सरकारने विचार करून सरकारने सांगितलं की बाबा आम्ही तुमचं कर्ज माफ करतो. पण आता हे सरकार जे शेतकऱ्यासंग बैमानी करण्याचा प्रयत्न करायले, याकरता आम्हाला शेतकऱ्याला संघटित येऊन या सरकारचं नाक दाबल्याशिवाय आमचा इलाज नाही. आता आम्हाला मोठं आंदोलन, आम्हाला मुंबईला जावंच लागणार आहे शेतकरी घेऊन, लाखोच्या लाखोच्या शेतकरी घेऊन आम्ही मुंबईला जाणार आता.
बरं, आता परभणी जिल्ह्यामध्ये एक अत्यंत दुर्दैवी घटना घडली 2 ते 3 महिन्यापूर्वी. तुम्ही स्वतः गेला होतात त्या ठिकाणी आणि याचबरोबर तुमचे अध्यक्ष आपले राजू शेट्टी साहेब सुद्धा आले होते.
हो. राजू शेट्टी साहेब. हो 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 हो.
परंतु एखादा आमदार खासदार त्या ठिकाणी गेला नाही. एका कुटुंबामध्ये पती पत्नी आणि जी त्या सोन्ना माळ सोन्याला ज्या शेतकऱ्याची पत्नी होती त्या पत्नी त्या महिलेच्या म्हणजे 7 महिन्याचं बाळ होतं.
हो हो हो. सोन्याला. माळ सोन्याला. हो. बाळ होतो.
म्हणजे एकाच वेळी 3 लोकांची कर्जापायी आत्महत्या त्यांनी केली.
अहो, त्याचं जर पोझिशन पाहिलं तर ते त्या घरी आम्ही स्वतः गेलो, तिथं आम्ही पाहिलं, आम्हाला रात्रभर झोप आली नाही.
हो.
अहो, आम्हाला त्याचं ते दुःख पाहून आम्हाला जेवण करू वाटलं नाही, काय नाही, अशी आग पडायला लागली आणि आमचं असं दुःख भरून आलं. पण या सरकारला कसं काय वाटणं झालंय हेच आम्हाला काही कळण झालंय.
हा हा.
या सरकारला काहीतरी वाटाय पाहिजे, गांभीर्यता घ्यायला पाहिजे. तिथले मंत्री आहेत, आमदार आहेत, या आता त्या पालकमंत्री ते बोर्डीकर काय ती
मेघनाताई बोर्डे.
मेघनाताई बोर्डीकर, यायचं काम आहे सांत्वन करायचं, जाऊन तिथं काय द्यायचं, पाहायचं. एवढी शेतकऱ्याची जर बिकट परिस्थिती आहे आणि हे जर पाहायला तयार नाही तर यायचं हे आता कसं झालं यायचं पहा. यायचं म्हणजे मी म्हणतो ना तुम्हाला, यायचं आता भरत आलेलं आहे असंच म्हणावं लागेल आपल्याला. एवढं अति चाललं यायचं की काय, यायला देश संपवायचा आहे, हे संपवायला बसले देशाला, शेतकऱ्याला संपवायला बसले काय, हेच मला कळण झाले.
आता मित्रांनो आपल्या सोबत आहेत स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे तालुका युवा अध्यक्ष वसमत तालुका ज्ञानेश्वर प्रल्हादराव कदम सर, आपलं स्वागत आहे आमच्या या चर्चेमध्ये. बच्चूभाऊ कडूंनी कर्जमाफीसाठी अख्खा महाराष्ट्र पिंजून काढलेला आहे. कुठे कुठे दिसल तिथं बच्चूभाऊ कडूंचं आंदोलन दिसत आहे. म्हणजे संपूर्ण राज्यामध्ये कर्जमाफीचं लोन पेटलेलं आहे. परंतु बच्चूभाऊ कडूंनी सरकारला अल्टिमेटम दिलेला आहे, शेतकऱ्यांची 2 ऑक्टोबर पर्यंत कर्जमाफी करा अन्यथा ते शेतकऱ्यांच्या रोषाला सामोरे जा. सरकार कर्जमाफी करेल का?
बच्चूभाऊ कडूला आश्वासन दिलेलं होतं की 15 दिवसामध्ये कर्जमाफी करू,
करू, मग त्याचं आम्ही हे करू,
नंतर त्याच्यावर समिती गठन करू.
हा हा हो.
हा? आणि आता सांगतात की कर्जमाफी होऊ शकत नाही.
म्हणजे हे सगळे झुकवायचा कारभार या लबाड सरकारला आता सगळ्याला समजलं की आता हे सरकार लबाड आहे.
हो.
आणि आता या लबाड सरकारला धारच वर धरल्याशिवाय आता गत्यंतर नाही. कारण याच्या खोट्या आश्वासनाला खूप कुठपर्यंत असणार आहे म्हणजे समोर जायचं, सतत सतत खोटं बोलणं. इतके दिवस कर्ज काढलं, तुटपुंज कर्ज, 1 लाखाच्या आत कर्ज असलेल्याचा बोजा 3 लाख रुपयापर्यंत झाला, कारण या सरकारच्या लबाड बोलण्यामुळे. 3 वर्ष झाले कर्जमाफी करून, सरसकट 7/12 कोरा करून, कुठेतरी शेतकऱ्याला वाटलं बाबा आपलं तुटपुंज का कर्ज होईन माफ करतो म्हणायले सरकार, आपण काहाला भराव. नसता लेकराच्या असणं अर्ध्या ह्याच्यातूनही कर्ज भरायला शेतकरी भरीत होता. मग आता यायनच कर्जाचा डोंगर मोठा शेतकऱ्याच्या डोक्यावर करून ठेवलाय आणि पुन्हा आता कर्ज माफी होणार नाही हे यायचे कुठे खोटे आश्वासन शेतकऱ्याने सहन तरी कसं करायचं?
म्हणजे चंद्रशेखर बावनकुळे स्वतः बच्चूभाऊ कडूंचं उपोषण सोडवायला आले होते.
हो.
ते म्हणले आम्ही तुम्ही उपोषण मागे या, कर्जमाफीचा आम्ही करतो काहीतरी माग झालेल्या पावसाळ्या अधिवेशनामध्ये.
हो. आश्वासन दिलं ना.
मग पावसाळ्या अधिवेशनामध्ये कोणता कर्जमाफीवर परत ठीक आहे, सरकारनं कर्जमाफीचा निर्णय घेतला नाही, पण सत्तेतला आमदारही बोलला नाही. त्यांना मतच पाहिजे ना शेतकऱ्यांची.
हो, मग मी काय सांगालो, सत्तेतले आमदार कर्जमाफीचा मुद्दा घेऊन निवडून यालेत की बाबा तुमचं शेतकऱ्याचं सरसकट कर्ज माफ करून, कोणत्याही जातीचा शेतकरी असो, शेतकरी बळी पडला.
हो ना.
कर्जमाफी करतो म्हणाले बाबा आपला उदरनिर्वाह तितकाच होईल, चांगल्या आपल्या लेकरा बाळाला शिक्षण होईल, मुला मुलीचे लग्न चांगल्या प्रकारे होतील आणि हे कर्जाचा डोंगर आपल्यावरला उतरायला एकदाच त्याला निवडून देऊ द्या.
हो.
मग आता निवडून आल्यानंतर यायचेच खळगे भरायचे हे पाहिले तर या आम्हाला हे पद नाही ना आम्हाला ते पद नाही, यायचं त्याच्यासाठीच असणार विधिमंडळाला भांडण चाललंय. विधिमंडळात तेच मुद्दा घेऊन नाचायले तर कर्जाची कोण वाच्यता आतापर्यंत फोडली नाही. काय झालं, एखाद्यानं तरी म्हणायला पाहिजे होतं की काय झालं, तुम्ही कर्जाचा मुद्दा शेतकऱ्याचा आपण घेतला होता आणि शेतकऱ्याच्या कर्जाचं काय झालं, असा प्रश्न उपस्थित केलाच नाही.
हा, बरं, आता अजित पवार स्वतः अर्थमंत्री आहेत, त्यांच्याकडे बीड जिल्ह्याचं पालकमंत्री पद आहे, उपमुख्यमंत्री, तीन तीन पद आहेत. अर्थमंत्री या नात्याने ते असं म्हणत आहेत की ते त्यांनी हात वर केले, कर्जमाफीसाठी पैसेच नाहीत म्हणतायत.
अहो ते तर पहिलाच लबाड माणूस. अजित पवारचा मेन मुद्दा तर अजित पवारच कर्ज बुडव्या. अजित पवार कर्ज बुडव्या नाही, अजित पवार सगळा देश बुडव्या म्हणावं लागते. कारण 72 कोटी रुपये, 72,000 कोटी रुपये त्यानं केले, 35,000 कोटी रुपये शेतकऱ्याचं कर्ज माफ होईन, 72,000चा गंडा घालून बसलेलं हे स्वतः आणि भ्रष्टाचार मुक्त भारत देश करणारे म्हणजे इकडं नरेंद्र मोदी.
हो.
अहो हे भ्रष्टाचारी नेते असल्यानंतर शेतकऱ्याला वाली कोणी आहे का? स्वतः तू भ्रष्ट असलेला तू हो कर्ज भर, आणि नंतर शेतकऱ्याच्या कर्जाचा तरी विचार कर, कारण तू कर्जबाजारी आहेस, तू एवढा बोजा असणारा म्हणजे काय शासनाचा खाऊन बसलास आणि शेतकऱ्याच्या कर्जाला तुझ्याकडे कोणतीच वाच्यता नाही म्हणल्यावर त्याला कसं चांगलं म्हणावं?
हो, बरोबर आहे. बरं, आता देशाचे उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी एका दिवसापूर्वी शेतकऱ्यांच्या समर्थनात स्टेटमेंट केलं, ते तुम्ही बघितलं असेल.
हो, बघितलं.
पण दुसऱ्या दिवशी त्यांना राजीनामा द्यावा लागला.
हो, चांगल्या माणसाला राजीनामा द्यावाच लागतंय. अहो, असत्याची स्तुती होता सत्याची वाचा गेली, लबाडाच्या गर्दीमध्ये माय खऱ्याची मेली.
हो.
खरा बोलला. खरोखर भारताचा शेतकरी आज अन्नदाता, सगळ्याला अन्न पुरवठा करणारा, सगळ्याचे खडगे पोटाचे भरणारा, आणि तेच आता दारिद्र्यामध्ये पिंजत आहे. आणि त्याची वाच्यता राष्ट्रपती उपराष्ट्रपतीनं फोडली तर त्याला 2 दिवसातून पदावून खाली केलं.
हो.
म्हणजे सत्यता कुठे आहे?
नाही. बरं, आता जे राज्यामध्ये जे घडत आहे, विधानसभेमध्ये कोणी काही करायले, याला जबाबदार कोण? तुम्ही शेतकरी म्हणून पाहून तुम्हाला काय वाटतंय?
याला लबाड सरकार हेच जबाबदार आहे. कारण सरकारनं यायला जे आश्वासन दिले, कुठं खोके घेऊन पळून जाय, कुठं काही कर, आपले 10-10 पिढ्याची संपत्ती गोळा करायले तर इकडे सगळं जनतेला असणार उघड्यावर सोडून द्याले तर जनतेचा विचार नाही. राजा कसा पाहिजे, राजानं जनतेसाठी कोणतं हित जोपासायला पाहिजे, याच्याकडे यायची हेच राहिलेली नाही. सगळे उन्हाळ असणं, कमाई कशी कमाई कराईल, कसं आपलं पोट भरता येईल, कसे धडगे उभे करता येतील, 5 वर्षानंतर मजा मारून घेणारे हे पुढारी आहेत, हे कार्यकर्ते आहेत, हे आमदार आहेत, हे खासदार आहेत, यायला जनतेच्या हिताकरता प्रश्न उचललेला एखादा आमदार आणि एखादा खासदार दाखवा, बच्चु कडू सारखे सोडून.
हो, एकही नाही. बरं, आता अजित पवारचं ते विरोध करतच आहेत, परंतु मुख्यमंत्री या नात्याने देवेंद्र फडणवीस असं म्हणत आहेत, आपण यावर्षी जर कर्जमाफी केली आणि पुढच्या वर्षी जर दुष्काळ पडला तर काय करावं?
अहो, बार बारदा कर्जमाफी करू नका ना बार बारदा. मात्र तुम्ही खोटं आश्वासन 3 वर्षापासून द्याली.
कर्जमाफी नव्हे तर कर्जमुक्ती.
कर्जमुक्ती.
हा.
एकदा कर्जमुक्त शेतकरी करा, म्हणजे आणि शेतकऱ्याच्या पिकाला हमी भाव दिल्यावर काहाला कर्जमाफी मागल हो शेतकरी? स्वामीनाथन आयोगानं काढलेला आयोग, शेतकऱ्याची शिफारस त्याच्या आयोगाला करा आणि ते आयोग लागू करा.
हो.
ते आयोग लागू केल्यानंतर इथं शेतकऱ्याला तुमच्या पुढे भीक मागायची गरज नाही. कारण तुम्ही अफाट कंपन्याला कर्ज द्याले, कर्ज बुडव्या कंपन्या कित्येक तुमचं कर्ज बुडवून चालल्या, त्याची वाच्यता नाही, त्याची कुठं ऍडव्हर्टाईज नाही आणि त्याची कुठे जाहिरात सुद्धा नाही.
नाही.
आणि शेतकऱ्याचं तुटपुंज कर्ज 35 कोटी.
हो, 35,000 कोटी.
35,000 कोटी. आणि त्याची मोठी समिती लावा आणि गठीत करा, त्याच्यावर विचार करू आणि हे काय लावलंय तुम्ही? 90-90 हजार कोटी, 70-70 हजार कोटी घेऊन पळाले.
हो.
त्याची कुठं वाच्यता फोडली नाही तुम्ही, हे घेऊन बुडवे पळालेले.
हो.
मग तुम्हाला शेतकऱ्याचं तुटपुंज कर्ज माफ करायला एवढी उशीर कशाचा लागायला, एवढी तुम्हाला विचार कसा करावा लागायला, याचा आम्हाला बी प्रश्न पडायला नाही. हे खोटं सरकार.
मुख्यमंत्री म्हणत आहेत यावर्षी पीक पाणी चांगलं आलेलं आहे, कर्जमाफीची काही गरज नाही, यावर्षी काही शक्य नाही कर्जमाफी, आम्ही शेतीमध्ये 25,000 कोटी गुंतवणूक करत आहोत पुढच्या 5 वर्षासाठी.
25,000 गुंतवणूक करायली, 25,000 शेतकऱ्यासाठी गुंतवणूक करीत होतं. 25,000 यायचे जे बडवे आहेत ते यायच्यासाठी गुंतवणूक करायली. योजना शेतकऱ्यापर्यंत कोणत्या पोहोचल्या?
नाही.
कृषी प्रधान देश, कृषी प्रधान देशामध्ये शेतकऱ्याला विविध योजना या म्हणाव, इकडं ग्रामीण भागामध्ये पहा म्हणाव, शहरी भागामध्ये पहा म्हणाव, शेतामधील शेतकऱ्याला जाऊन विचारपूस करा म्हणाव की तुमच्या योजना शेतकऱ्याच्या बांधापर्यंत पोहोचल्यात काय? एक तरी योजनेचा, या सरकारचा योजनेचा शेतकऱ्याला फायदा झालाय का? अहो तुम्ही अनुदान द्याली शेतकऱ्याला, अगोदर घरातून पैसा घालाय असल्यानंतर तुमचं अनुदान असणार म्हणजे तिथं कहाला घेईल? अहो त्याला अगोदर घरातून घाला आणि मग तुमचं अनुदान. अहो त्याला भाकरीची सोय नाही, ते पिकवायले, सगळ्याला जगवायले आणि त्याचं सगळं लुटून घेऊन चालले फुकट भावामध्ये आणि त्याची दशा व्हावी, याचा जरासा विचार या सरकारला करा म्हणा.
बरं, आता एकंदरीत या कर्जमाफीच्या विषयावरून सरकारला तुमचं एक सांगणं काय आहे नेमकं?
माझं एवढंच सांगणं आहे, कर्जमाफीच्या विषयावरून सरकारनं हे कर्जमुक्ती करायलाच पाहिजे एकदाची. कर्जमुक्ती नाही जरी केली तरी आता शेतकरी गप बसणार नाही. कारण शेतकरी आता मुळातून पेटलेला आहे. एकदा जर त्याचं रुमणं हातात घेतलं त्यानं तर यायची वाट लावल्याशिवाय सोडित नाही. आम्हाला आता वाटायला बाप्पा नवीन आता कृषी मंत्री झालेत, त्याच्याकडून काही अपेक्षा आहेत का? आता त्याचं वक्तव्य काय निघतंय, ते काय विचार करतील याच्यावर आम्ही जरासा विश्वास ठेवू. आणि ते जर यायच्यासारखेच निघाले तर मग आमचं आम्हाला समर्थन करावं लागेल.
हो. तर नक्कीच मित्रांनो, आता ज्यांनी आपल्यासोबत संवाद साधला, पुन्हा एकदा सांगतो, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी साहेबांची जी शेतकरी संघटना आहे त्यांच्या हिंगोली जिल्ह्यामध्ये एक वसमत तालुका आहे आणि वसमत तालुक्याचे माधवराव कदम तालुका उपाध्यक्ष आहेत. पुन्हा एकदा ओळख करून देतो तुम्हाला. आणि दुसरे युवा अध्यक्ष ज्ञानेश्वर प्रल्हादराव कदम आहेत. तुम्हाला माहित नसेल, वसमत तालुका नव्हे किंवा अख्ख्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचे प्रश्न मांडणारे आणि शेतकऱ्याला गावागावामध्ये जाऊन जाग करणारे, त्याच्या हृदयामधली जी शेतकऱ्याची ताकद आहे, जशी शेतीमध्ये शेतकरी ताकद दाखवतो, आपलं घामानं पिकवतो, पण त्याला विकायचं कसं ते माहित नाही, असं सगळ्या महाराष्ट्राला शेतकऱ्याला जागा करणारे हे दोघ जण जे आहेत, अध्यक्ष उपाध्यक्ष, मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्याला जागाच करण्याचं काम करत आहे, आपलं घरदार सोडून स्वतःचे पैसे खर्च करून. कारण की तुम्हाला माहिती आहे, स्वाभिमानी शेतकरी संघटना म्हणजे साधा पक्ष, या पक्षाकडे पैसे नाहीत, काही नाहीत, फक्त आहेत ती विश्वासाची माणसं. त्यामुळे या माणसांना तुम्ही पण महाराष्ट्रभर व्हायरल करा. त्यांना प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत त्यांचा आवाज बनवण्याकरता आपला सोशल मीडिया तर आहेच, त्यामुळे त्यांचे विचार आहेत, जे विचार आहेत ते तुम्ही सगळ्या महाराष्ट्रापर्यंत पाठवा, जेणेकरून नक्कीच याच संघटनेच्या माध्यमातून आपल्याला लढा उभा करता येईल. तर नक्कीच सर, आपण आमच्या चॅनलला अमूल्य वेळ दिला, त्यामुळे आपलं मनापासून धन्यवाद. आणि तुम्ही सुद्धा आपल्या चॅनलला वेळ दिला, त्यांच्या असेच शेतकऱ्यांचे प्रश्न मांडत राहा. धन्यवाद.